एका ठिकाणी माझं चिंतन ऐकलं असेल युट्यूबला बऱ्याच लोकांनी, मला सांगायला आवडतं. सत्यभामा आईचं आहे ना, स्वतःच्या सौंदर्याचा गर्व झाला होता, अभिमान झाला होता. माझ्या एवढं सुंदर कोणी नाही या असा स्वाभिमान झाला होता. नारद महर्षींचा स्वभाव पडला नाही. नारद महर्षी गेले, म्हणले आई साहेब तुम्ही लय सुंदर आहात म्हणून तुम्हाला जगाचा मालक पती म्हणून भेटला. म्हणले हो, पण मला जर का पुढच्या जन्मामध्ये ह्योच पती पाहिजे असेल तर काय करावं लागेल? म्हणले ह्योच पती पाहिजे असेल तर तुम्हाला हा पती या जन्मामध्ये दान करावा लागेल, पुन्हा हाच पती तुम्हाला पुढच्या जन्मात भेटेल. मग म्हणले पती दान करा. म्हणजे कोणाला? म्हणे साधू संतांना. मग एक काम करा ना, साधू संत कोण आहेत? म्हणे तुम्हीच आहेत ना. म्हणे हा, मग आपल्या इथं तर तुम्हीच संत आहात. म्हणले तुम्हालाच माझा पती दान करते. म्हणले दिला दान. आले भगवंत कृष्ण भगवंत जात होते सत्यभामाच्या महालाकडे, तोपर्यंत नारद महर्षींनी सांगितलं, देवा तुमच्या पत्नीनं मला तुम्हाला दान मध्ये दिलेलं आहे, आता तुम्ही त्यांचं ऐकू शकत नाही, तुमच्यावर माझा अधिकार आहे, मी सांगेल तसं करावं लागेल. म्हणले काय करू? म्हणले चला माझ्यासोबत. जेव्हा नारद महर्षी घेऊन जात होते, 16,108 बायकांमधनं 16,106 बायका जवळ आल्या. म्हणले का ग तुझा एकटीचा नवरा होता काय? एकटीनं दान करून दिला, आम्हाला विचारलं का? सगळ्या बायका रागवायला लागल्या. सत्यभामा म्हणे एक एक बी जण का ना तरी बी मुख कट टाकतील म्हणे. म्हणे महर्षी दिलेलं दान परत घ्यायचंय, काय करावं लागेल? जर दिलेलं दान परत घ्यायचं असेल, ज्याला दान केलेलं आहे त्याची इच्छा जी आहे त्या दानाच्या मोबदल्यामध्ये जी वस्तू मागेल ती द्या आणि तुमचं दिलेलं दान परत घ्या. म्हणले मागा ना, काय मागायचंय? म्हणले मला देवाच्या वजना इतकं सोनं पाहिजे, कारण नारद महर्षींना जिरवायची होती. आता देवाच्या वजना एवढं सोनं पाहिजे. देवाला एका तराजूमध्ये बसवलं, 16,108 बायकांचं सोनं ठेवलं. 16,108 बायकांचं सोनं ठेवल्याच्या नंतर देव उचलला जात नाही. तुमले असं वाटत होईना आपला पण 2-2 3-3 तोळा शे देवण्या बायका पण किती होय, 10-10 तोळा होई बुवा, नाही बरोबर नाही होत. तर देवण्या बायका होत्या, देवण्या आपला बराच देव असा संध्याकाळी डिंग करत येत ते कितलं पण होते. देवण्या बायका होत्या, देवण्या बायका होत्या. सोनं कितलं राहील तीस ना पण महाराजजी, किती सोनं असन? तो एवढा मोठा दाता जर मित्र येतोय अपेक्षेनं तर मित्राला सोन्याची नगरी दान करतोय, तर त्याच्या बायकांकडे सोनं किती असन कल्पना नाही करू शकत आपण. दान करताना मित्राला सोन्याची नगरी दान करतोय, त्याच्या बायकाकडे सोनं कमी असन का? हो, तरी सुद्धा देव नम्र होता. आपला पण काहीच राहत नाही, आपण आवरावतच नाही. अर्थात ते बोलायला नाही पाहिजे, पण बट आता पाय पडीन माफी मागीन, बोलू का आपला पण कितला राहत असं? राग नाही या तुमले, राग नका दर्जात, गरीब पोरे आहे. खरं खरं सांगा, सवय त्या मग बोलायचं ना, आपण नंतर सांगशात ते जळगे बांधले असं. आपला पण काहीच राहत नाही, पण आपण आवरावतच नाही. आपला पण कितला रास माहितीये का? बिग 2 बिग वावर, बांड्या बोड्या 2 बैल, दुसराच ना चाकी मागीन गाडा झोपेल रास, 2 शेमड्या पोरे आणि एक चिपटी बायकोशिवाय काहीच राहत नाही. आपण आवरावतच नाही.
आपण आवराच नाही. एवढं सोनं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. 16,108 बायकांचं सोनं ठेवलेलं होतं. सगळं सोनं ठेवल्याच्या नंतर सुद्धा देव उचलला जात नाही बाबा श्री चेतन बाबा. मग रुक्मिणी आई साहेब तुलसीवनात बसल्या होत्या. तुलसीवनात एका दासीनं जाऊन सांगितलं, आई साहेब, सत्यभामा आईने देवाला नारद महर्षींना दान केलं, आता नवरा परत घ्यायचा आहे, देव आपल्याला परत घ्यायचा आहे, पती परत घ्यायचा आहे. पण नारद महर्षी म्हणतात, तुम्ही दान केलेले, जर तुम्हाला तुमचा पती पाहिजे असेल तर तुमच्या पतीच्या वजना इतकं मला सोनं पाहिजे. म्हणले आई साहेब, 16,108 राण्यांचं सगळ्यांचं सोनं ठेवल्याच्या नंतर देव उचलले जात नाही. रुक्मिणी आई साहेब तुलसीवनात बसल्या होत्या. तिथून उठत असताना एक तुलसी पत्र घेतलं, एक तुलसी पत्र घेतलं, सगळं सोनं बाजूला सारलं आणि एक तुलसीचं पान ठेवलं. 16,108 बायकांचा सोन्यानं उचलला ना जाणारा देव तुलसीच्या एका पानानं उचलला गेला. किती प्रिय हो. तुलसी, किती प्रिय. आणि जर एवढी प्रिय देवाला तुळस असेल तर ती तुलसी आपण का नाही धारण केली पाहिजे? का नाही घालायला पाहिजे? जर ही तुलसी तुम्ही घातली ना, तर ज्यानं तुलसी धारण केली त्याला वैकुंठाची प्राप्ती आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाकीच्यांचा प्रश्न आहे, महाराज, तुमना माळकरी बी आमना गावमाय त्या दर्जा वाटे निघतस आणि आम्ही बी खाणारा बी त्या दर्जा वाटे निघतस. भाऊ, तू आठना दर्जा सांग ना, तटेना जरा वेगळा शे रे आप्पा, तो दर्जा कसा देखेल शे तू? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मी इथंच थांबणार आहे, कारण 11:30 वाजले, 5 मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल. आता तुलसी घालायला का सांगतो मी तुम्हाला? हा, सगळे कामधंद्याचे लोक आहेत नाही का? लोक बी थकी जायला तस. हा, नाही, तुमनाकडे देखील आवरे मी नाही थकेले अजून. ते कसं चांगलं बी नाही वाटत बा इथला टाइम, त्यामुळे लवकर मोडली होता आज आपण. चालू दे, आकू चालते. म्हणजे तुमनं म्हणणं असे, तुम दाढी कशाला घेना, मी बिडी चटाली होती. चांगलंय बा. आता सापडी जायला कितला बी गोमाल्ल्या मार.
तुलसी माल धारण करायला का सांगतो? तुलसी माल धारण केल्याच्या नंतर वैकुंठाची प्राप्ती होते, म्हणून तुळशी माळ धारण केली पाहिजे. अजून सांगू का? तुळशी माळ घातल्याच्या नंतर नियम लागू होतात. मांस मच्छी खाणं गलत बात आहे. पुरुषांसाठी मद्यपान करणं पाप आहे, गलत आहे. माळ घातल्याच्या नंतर खोटं बोलणं सुद्धा पाप आहे. माळ घातल्याच्या नंतर आईबापांची सेवा झाली पाहिजे, हे नियम आहेत. तुळशी माळ घातल्याच्या नंतर, तुळशी माळ घातल्याच्या नंतर पतीची सेवा झाली पाहिजे, पतीशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे, पतीने सुद्धा पत्नीशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. ही तुळशी माळचे नियम आहेत. आणि या नियमात जर जगलात ना, या नियमात जगलात तर तुका म्हणे एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम तो देवा परमपूज्य जगी. वेळ नाही म्हणून शॉर्टकट सांगतोय. तुळशी माळ धारण करायला का सांगतो तुम्हाला? तुळशी माळचे नियम आहेत की आपण मांस मच्छी खायची नाही. बाकीचं जाऊ द्या, संसारामध्ये काही काही गोष्टी कुठंतरी किंतु परंतु मध्ये आपल्याकडनं खोटं बोललं जातं. पण माळ घातल्याच्या नंतर मटण मासा खाऊ नये, तिथलांसाठी माळ घालणे रास. तुमले वाटस का बहिणी माळ घालले असं? आज रविकिरण महाराज कीर्तन ऐकले माय, हनुमान जयंती शे, हनुमान जयंती रोज रविकिरण महाराज कीर्तन ऐकले. आज ना नंतर सकाळपासून माळा घालली सु आता बट बंद चालेल का बहिणी? हा, तुम्हाला सांगतो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो ऐका. आता जर मी मायचं चरित्र सांगायला सुरुवात केली ना, आता बऱ्याच दिवसापासून बंद आहे माझं मायबाप सांगणं, पण मी जर माय सांगायला सुरुवात केली ना, आमचे महाराज मंडळी माझ्या सकट बरं नुसतं यासले दोष दिन चालाव नाही, मी बी स्वतः येस त्यांना. मग जर आम्ही तुम्हाला चरित्र सांगायला सुरुवात केली ना मायना, तर पहिलं पहिलं गीत निघत आमना तोंड माई, आई माझी मायेचा सागर.
मायेचा सागर.
तुम्हाला मायेचा सागर, दयेचा सागर म्हणतात. कशासाठी म्हणतात माहितीये का? तुम्हाला पोरगा जर आजारी पडला ना, रातमा चारदा दिनभर कितल्या बी थकेल राहणार तरी रातमा चारदा उठीन चेक करते माय म्हण पोऱ्या जास्त ताप त्याने बऱ्या घ्यावी. तुम्हाला पोरगा ना अंगमा जर पायमा काटा मुडी घ्या तरी तुम्ही रातमा चारदा उठी माय म्हण पोऱ्याना पाय त्याने सुची घ्यावी. म्हणजे तू न पिलो आजारी आहे त्यांना अंगमाना ताप तुले सैन होत नाही माडी, तू न पिलो ना पायमाना काटा तुला सैन होत नाही, दुसरा ना पिलू कापीन खाय जस तू दयाना सागर कस काय म्हणा. योग्य आहे का ते? पहिले तर मी पुरुषांना नंतर सांगतो, महिला मातांना सांगतो, तुम्ही आजच्या नंतर, आज रविकिरण महाराजांना ऐकलं, आजच्या नंतर शपथ घेते माझ्या चुलीवर मी मटण मासा शिजवणार नाही, अशी तुम्ही शपथ घ्यायची. चालेल ना? चालेल ना? बाकी नाही बाया तुला बट पटच पण आहे नाही पट सांग. बहिणी म्हणून तुम्ही बंद कर द्या ते, तुम्ही जर रांधानं बंद करते ना, या कावानं बंद करते ती, तुम्ही जर कधी यायला ना सांगेल ए आज नंतर आपल्या घरला या नाही ते बनणार नाही, यासने काय आव्हा याला इथे तुम्हाला ऐकवत नाही का? या ऐकवत नाही गणच बहिणीच ना ऐकीच नाही या भाऊसनी सगळी बहीण घर जाऊन बंद कर देईल त्या का मटण मासा सोडत नाही का?
फक्त तुम्ही सांगा. पण नेमकी उपाधी अशी, तुमले बंद करायला सांगू, तुमनीच उपाधी अशी. 3 दिन आहे ना काय माय डोकाला हात लाय बरं माय हो, तोंड बी बटा मजानच होई जास. तुला तिसरा दिनले तोंड मजानं होई जास. अहो काका कवय काय तरी ना बाजार बंद करी काको. आजच्या नंतर शपथ घ्यायची आ. आज हनुमंत जयंती आ. हनुमंतरायांचा जन्म उत्सव आहे. आजच्या नंतर आपल्या घरात मटण मासा शिजणार नाही. रविकिरण महाराजांचं कीर्तन ऐकून आली, आता बंद. चालेल ना? शपथ घ्यायची, चालेल ना? मायच्या. तुम्ही सोडा माया हो. आपण सांगू का तुमले, जर तुमची ताकद असेल ना, त्रास किती द्यायचा हो महाराजजी? त्रास किती द्यायचा दुसऱ्याला? जेवढा तुम्ही स्वतःसाठी सहन करू शकतात ना, तेवढा त्रास दुसऱ्याला द्यायचा. दुसऱ्याला त्रास किती द्यायचा? स्वतःसाठी जेवढा आपण सहन करू शकतो तेवढा त्रास द्यायचा. जर आमचे संत सांगत असतील की 84 लक्ष योनीमध्ये तुम्हाला आपल्या सगळ्यांना यायचंय, 84 लक्ष योनीमध्ये फेऱ्यामध्ये आपल्याला फिरायचंय, मग आज ज्या बकराले, ज्या कोंबडाला तुम्ही आज उलटा करी टांगेन कापी राहणार, मग पुढला जन्म आपला बी शे त्या. मग आता तुम्ही त्यासले उलटा टांगेन कापीन खाय राहणार, ते आपले उकडता पाणीमा बुचकाईन खातील. हा, पण सहन करायची ताकद असेल तरच तेवढं पाप करा. पहिले तर पाया पडून सांगेल, मांस मच्छी खाना गलत बात है. शेवटचं सांगेल, एका बकरीकडे खाटकी दादा जात होता कापायला. मी नेहमी सांगतो, खाटकीकडे बकरीनं बघितलं आणि हसायला लागली. खाटकीच्या हातात सुरी आ, खाटकी कापायला जातोय बकरीला, तरी बकरी खाटकीला बघून हसत होती. खाटकीला राग आला, का ग बकरी, अगं तुला काही अक्कल आहे का? अगं काही क्षणात मी तुझ्याकडे येणार आहे, काही क्षणात तुला कापणार आहे, काही क्षणात तू मरणार आहे, तरी हसते, तुला मरण्याचा डर नाही का ग? त्या बकरीनं सांगितलं, खाटकी दादा, काही क्षणात तू कापशील, तुझ्या हातात सुरी मला माहिती आहे, तू मला कापायला येतोय, काही क्षणात मी मरणार आहे, मग तरी तू हसते, तुला मरण्याचा डर नाही का? त्या बकरीनं सांगितलं, खाटकी दादा, मरण्याचा डर आहे, काही क्षणात तू कापणार आहे, पण हसायला येतंय त्याचं कारण असं आहे. म्हणले काय? अरे खाटकी दादा, आयुष्यभर फक्त चारा खाल्लाय रे, आयुष्यभर फक्त चारा खाल्लाय, तरी मला असं मरावं लागतंय, तू मला कापून खाशील, तुझं मरण कसं होणार आहे? फक्त कल्पना करायची, घरी जाऊन, घरी जाऊन विचार करा. ज्या बकरीचं पिलू तिच्या नजरेच्या समोर धरून घेऊन येतो आणि कापतोय आपण, त्या बकरीची आपल्याला दुवा भेटत असेल का बददुवा? तुमच्या लेकराला जर का नुसतं एक कानाखाली वाजवली तरी तुम्ही 3 दिन लढाई करतेस बहिणीवर. काय काय बाया वरीस भर पुरावती आडगं तिडगं बोली बोली. म्हणजे तुमना पोरगाले चापट मारेल तुमले सैन होत नाही, दुसराना पोरगा कापीन काय जाय राहणार. आपण तुमले सोपं करी सांग, यासले नंतर समजावतो, पहिले तुमले 1.5 वरीस जायना धरेली मी दतीन तुमले बोलाना. पण काय काय बाकीना बिचाऱ्या म्हणे माया बहिणी माळा टाकले ते सुधरी जातीस, मानशी विमुखला सुधरी जात.
बाकीनाच कडतीन काय अपेक्षा ठेवानी? म्हणजे मी तुमले चुकीनं नाही म्हणा, पण यासनाकडे सांग राहिनो. चांगला माणूसले एक सोबत गुण लाभ जा. जुना लोकेशनी म्हणे, अच्छे को एक बार और दखा बा तुमना विचार. गळ्यात माळ घातली पाहिजे. आपल्या पोराला त्रास होताना आपण सहन करू शकत नाही, मग दुसऱ्याचं पिलू कसं काय कापून खातो? आपल्याला कोणी अधिकार दिलाय? आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये ना मुक्या प्राण्यावर दया करायला शिकवले. आपण मुक्या प्राण्यावर दया केली पाहिजे. काय अलगांश ना, चांगलं चांगलं, बरोबर आहे की नाही? इथलं भारी भारी शे. आपण ते घरनी गायनी दूध, घरनं म्हैसनं दूध ते डेअरीवर लाई देत आणि त्या पैसा सॉरी मासालेशनी खातस. याले हुशार म्हणशात का तुम्ही? मन नजरमा प्युअर येडा मालाव. घरनं दूध डेअरीवर लाई देत आणि त्या पैसाची पेमेंट होईनी का मासालेशनी खातस. गंदा. नाही ते या ना महाराजसकडे. इतला आनंद राहस ना महाराज. जुना म्हातारा बिचारा सप्ताह करत फिरत पहिले. कंटिन्यू जर दोन दोन तीन तीन सप्ताह राहत, 15-15, 20-20 दिन घर जावाला भेटे नाही. आणि 15-15, 20-20 दिन नंतर मग आमनी माय वाट दखी बाबानी. आमना महाराज ये माय. मन माय वाट दखी मन बाबानी. मन मालक ये माय, दूध आटाटी मन माय. बासुंदी बनायटी. बाबा आणि त्या संगे जेवण आनंद. म्हणजे उदाहरण म्हणे सांग राहिलो, बटा महाराजसना शे. मन माय सांगे मन बाबाले, ल्याव माय एवढी वाटी तुम्ही प्या. नको, मी बाहेर गन्नीतात पेळस, तू पेऊ का? कितला आनंद आमना महाराजसना. आणि या मटण मासा खाणारच नाही. बाईन पुढे मासा लाईन टाकात का त्या ताटणी, बाईन पुढे ताट ठेव का, त्या ताटणीकडे असं तिरपत. काय रे बाई बटा, डोक्यात काय दिले तू? नाही ते आमना बासुंदी पापडेवाला ना कसं, ले तू पेऊ का? नाही हो माय, तुम्ही प्या. नको रे बाहेर पिरा, तू पे. कितला आनंद शे. असं खाणारच नाही माय. काय रे बाई बटा, डोक्यात काय दिले? जसं खाल अन्न, जैसे खावे अन्न वैसे होय मन, जसं प्याल पाणी तशी निघेल वाणी. म्हणून दादा, खात असताना आपण जेवणाला बसलो ना, आपल्या मनानं ग्वाही दिली पाहिजे की मी जे अन्न भक्षण करतो ते कोणाचा हलहाल करून खात नाही, असं आपल्या मनानं ग्वाही दिली पाहिजे. ते अन्न आहे. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. खरं तर 11:30 झालेले आहेत, जास्त वेळ तुमचा घेणं योग्य नाही. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित करतो. तुम्ही आलेले सगळे श्रोतेगण, सगळ्यांच्या खरं तर